हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज निघाले आहे मार्केटला आणि जाणार.
आणि आज स्पेशल आहे, आम्ही बाहेर डिनर करायला जाणार आहोत.
येस.
अजून आपण लास्टला आईस्क्रीम.
आणि मी कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.
चला तर आता निघाले आहे. अगोदर जाऊन घेणार आहे मी, मार्केटमध्ये जाणार आहे, घ्यायची आहे भाजी वगैरे. तर आपण भेटूया नंतर. पोहोचले आहोत आम्ही.
हाय.
चला तर आलेलो आहोत इथे. कुठं चालले तुमच्या आई चालले तिकडं कुठे?
तर इथे येऊन आम्ही पोहोचलो आहोत. आता बसलो आहोत सोफ्यावर आणि जे शेफ असतात ना, त्यांनी आम्हाला मेनू कार्ड दिलेला आहे. तर ते बघत होते माझी भाची आणि मुलगी, काय ऑर्डर करायचं काय नाही ते. तर मुलं पण खूप खुश होते हॉटेलमध्ये जेवायला जायचं म्हणून आणि खूप एन्जॉय करत होते. तर इथे माझी नणंदबाई पण आलेली होती आणि इथं भाची, माझी मुलगी, मी, मुलगा, लहान मुलगी, मिस्टर आणि नंदई पण आलेले होते. आम्ही आम्ही हे दोन फॅमिली मिळून गेलो होतो डिनरला संध्याकाळी. तर इथे बसलो आहोत आणि सर्वजण बघत आहेत मेनू कार्ड, काय ऑर्डर करायचं काय नाही ते. आणि इथे माझी मुलगी बघा स्माइली देत आहे छानपैकी. आणि तिकडे बसलेले आहेत मिस्टर आणि नणंदबाई. तर मस्त एन्जॉय करत होतो आम्ही.
तर इथं दिलेलं आहे मेनू कार्ड.
तर इथे दिले होता मेनू कार्ड, ते बघितलं आणि फर्स्ट ऑर्डर दिली. म्हणजेच अगोदर आम्ही घेतलं होतं गार्लिक चिकन सूप घेतलं होतं. आणि इथे माझी नंदाई माझ्या छोट्या मुलीसंग मस्त असं बोलत बसले होते, हसत होते तिला. आणि इथे कांदा, लिंबू वगैरे प्लेटमध्ये वेटरनं आणून दिलेलं होतं. आणि आता येईलच थोड्या वेळामध्ये आमचं. हे बघा सूप आलेलं आहे.
तर इथं आलेलं आहे आमचं चिकन सूप
तर इथे आम्ही चिकन सूप घेतलं होतं.
सर्वांना.
आम्ही सहा जणांसाठी चिकन सूप आणि माझ्या ननंदबाई आणि नंदाईसाठी व्हेज कॉर्न सूप ऑर्डर केला होता.
आम्ही दोन घेतलेले आहेत व्हेज.
तर आम्ही आता हे करत आहोत. तर इथे आम्ही ऑर्डर केली होती तंदुरी रोटी, मुर्ग लबाबदार आणि मुर्ग कढाई मसाला आणि व्हेजमध्ये घेतलं होतं काजू पनीर मसाला घेतला होता आणि व्हेज बिर्याणी पण मागवली होती, मटण बिर्यानी घेतली होती आणि मिनी मटण बिर्यानी आणि घेतलं होतं, चॉकलेट आईस्क्रीम घेतली होती आणि स्वीटमध्ये पण आम्ही घेतलं होता डबल का मीठा. मुलांनी आईस्क्रीम खूप एन्जॉय केली खूप.
छान आहे पिलू?
हो, अजून खाल्लंच नाही.
आ युक्ती कसं आहे?
अजून मी टेस्ट पण केलं.
ते नाही, असं तोंडात ठेवून घे.
हो हो, काय सुपर आहे.
असं बघ. हा
तिकडं तिकडं.
मस्त.
मम्मा, माझं काढ. मम्मा, माझं काढ.
हम्म.
मस्त एकदम. कसं झालं डिनर? डिनर कसं झालं? छान.
हम्म, ते माझं अजून पप्पाचं प्लॅनिंग होतं.
हो, मी मी
<laughs>
आधी सर्दी झाली मला.
मामा, स्ट्रॉबेरी इतकी हिट आहे.
आ तुला नको चारू उष्ट.
सगळ्यात बेस्ट हे.
सगळ्यात बेस्ट आहे.
नको मग उपास येत आतूचा. Thank you.
कसं आहे ना
मम्मा, पुरं खाऊन टाक.
स्वीटमध्ये मागवलं आहे डबल का मिठ्ठा.
आईस्क्रीम कोणाचं आहे?
उलट दिसायले हॉटेल.
अरे उठ के, ए उठ, इकडे ये माझ्याकडे.
मम्मी ये आतू कर.
इकडे ये माझ्याकडे आल्यावर दिसतेस.
चलो चला, आता निघालोत आम्ही घरी.
Yeah, we have enjoyed so much.
आम्ही
And we
नाही मग.